पप्पांनी पिल्लूनी.
हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना shree Swami samrth. तसेच गुड morning, कारण morning चा टायमिंग आहे आणि आत्ता मी माझं आवरून घेतलं आहे. तर आज आरूची स्कूलसुद्धा आहे, तर त्याचं देखील मला आवरायचं आहे. आणि हा जो ब्लॉग आहे ना, हा बुधवारचा ब्लॉग आहे. थोडंसं व्हिडिओ टाकायला लेट होते ताईंनो, कारण शिवला ना थोडंसं डोक्याला मार लागला आहे, म्हणजे खिडकी त्याला लागली आहे खूप जास्त आणि त्यामुळं मग मी ब्लॉग वगैरे बनवतच नव्हते, नाही एडिट करत होते, कारण बाबूकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण काय करतो माहिती आहे का, तो आता चालायला लागला आहे, त्यामुळे मग तो थोडासा पडतोय वगैरे, तर आणि त्याला लागलं पण, त्यामुळे मग ब्लॉग वगैरे मी बनवत नव्हते इतके दिवस. तर फायनली थोडंसं त्याचं कमी झालं आहे डोक्याचं आता लागलेलं, म्हणून म्हटलं चला परत ब्लॉग स्टार्ट करूयात. आणि जसं मला जमेल ना मी तेव्हाच व्हिडिओ मला टाकणं पॉसिबल होईल, कारण बाळाला सध्या सांभाळणं खूप गरजेचं आहे, कारण तो चलतोय ना सारखं पडत राहतोय, त्यामुळं मग त्याच्या मागे राहावं लागतं मला. तर जसं मला होईल तसा मी ब्लॉग टाकत जाईल. आणि तर आता मी माझं आवरून घेतलं आणि त्यानंतर 2 ते 3 कांदे मी चॉप करून घेतले बारीक. तर आज मी बनवणार आहे आरूच्या टिफिनसाठी चना मसाला आणि चपाती. तर त्यासाठी 3 कांदे मी चॉप करून घेत आहे बारीक. आणि रात्रभर मी चणे जे आहेत ना ते भिजत ठेवले होते. तर त्यानंतर मी कुकरमध्ये 2 सिट्या करून घेणार आहे आणि चांगले चणे जे आहेत ना ते शिजून घेणार आहे.
तर आता स्वयंपाकाची सगळी तयारी करून घेतली सुरुवातीला आणि त्यानंतर ना ह्या बॉटलमधलं तेल पण संपलं होतं, म्हणून मग त्यामध्ये तेल भरून घेतलं. आणि ह्या बॉटलमध्ये ना तेल ठेवायला खूप छान वाटतं, म्हणजे दिसायलाही मस्त वाटते, त्यामुळं मग त्या बॉटलमध्येच मी ठेवत आहे कॅटलीमध्ये ठेवण्यापेक्षा. आणि त्यानंतर मी आता चना मसाला बनवण्यासाठी घेतला आहे. तर सुरुवातीला मी कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर 2 तेजपत्ते आणि अशा पद्धतीने तोडून मी दालचिनी टाकलेली आहे. नंतर एक इलायची टाकायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने फोडून टाकते. आणि त्यानंतर 1 टेबलस्पून जिरा टाकायचा आणि त्यानंतर जे आपण बारीक चॉप केलेलं कांदा वगैरे होता ते यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असा बारीक चॉप करून कांदा घेतला आहे, ते यामध्ये टाकला आहे. आणि थोडासा कांदा मी ठेवला आहे सुद्धा, तर ते मी मिक्सरमध्ये फिरवून नंतर यामध्ये प्युरी करून टाकणार आहे. त्यामुळे थोडीशी ना असं घट्ट भाजी होईल त्यासाठी आणि कांदा लवकर शिजावा त्यासाठी त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं होतं आणि आता ते झाकून ठेवलं आहे. आणि त्यानंतर ना भाजी म्हणजे कांदा वगैरे शिजायला टाकला आणि तोपर्यंत मी लगे हात थोडा काउंटर टॉप खाली करून घेतला, कारण थोडं पसारा वगैरे असलं ना तर स्वयंपाक करायला थोडंसं अवघड जातं त्यामुळे. आणि त्यानंतर जे काही चणे वगैरे कुकरला लावून घेतले होते ते या भांड्यामध्ये छोटा काढून घेतले आणि तुम्ही ते बघू शकता खूप छान असे शिजलेले आहेत. आणि असंच देखील ना थोडंसं मीठ टाकून शिजवले ना तर असेच पण खायला छान लागतात, आरूला खूप आवडतात, तर मग त्याला पण थोडेसे मी खायला दिले. आणि त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 टोमॅटो जे चॉप करून घेतले होते ना ते यामध्ये टाकलेत. सोबतच 2 मिरच्या बारीक तोडून टाकल्यात अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि फिरवून घ्यायचे मिक्सरमधून.
तर आता मिक्सरमधून मी प्युरी बनवून घेतली आणि त्यानंतर थोडासा गरम मसाला, थोडंसं धने पावडर आणि थोडंसं जिरे पावडर यामध्ये टाकलं आणि त्यानंतर कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. म्हणजे जे काही ड्राय मसाले असतात ना ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचे. आणि इथे ना मी कांदा टाकायच्या आधी आलं आणि लसूण टाकायला विसरले होते, म्हणून मग नंतर ते त्यामध्ये घातलं, व्यवस्थित शिजू दिलं आणि त्यानंतर जे काही मिक्सरमधून आपण प्युरी बनवून घेतली होती ते सगळे त्यामध्ये टाकून दिलेली आहे. तर आता हे थोडं 5 ते 7 मिनिट चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाणी सुटे सॉरी तेल सुटेपर्यंत पूर्ण त्या ह्याला मसाल्याला, कारण तेल वगैरे सुटलं ना मग समजून जायचं की मसाले आपले छान शिजलेले आहेत. आणि जर तेल वगैरे नाही सुटलं ना तर थोडेसे ते कच्चट राहतात आणि त्यामुळे ना मग भाजीचा ना थोडा कच्चट वास येतो, त्यामुळे मग तेल सुटेपर्यंत छान असा मसाला शिजून घ्यायचा आहे. आणि आता मी कणिक वगैरे मळायला घेत आहे. तर भाजी पण होतच आहे साईड बाय साईड आणि आता मी कणिक पण मळून घेते, कारण टायमिंग सांगते तुम्हाला. तर आता वाजलेले होते 8 वाजले होते, तर त्यामुळे मग आता पटकन चपात्या वगैरे बनवून घेणार आहे, कारण आरूला स्कूलला जायचं होतं, टाईम झाला होता आणि त्याचे पप्पा म्हणले की तू राहू दे मी आवरतो त्याचं. तर मग आरूच्या पप्पांनी त्याचं आवरलेलं आहे आणि आता पटापट मी चपात्या वगैरे बनवून घेते. आणि शिव जो आहे ना तो झोपलेलाच आहे अजून. तर आता तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. तर त्यानंतर मी थोडंसं मिक्स करून घेतलं आणि जे काही चणे वगैरे होते म्हणजे शिजून घेतलेले ते सगळे त्यामध्ये टाकलेत. आता 2 मिनिट तसंच ठेवायचं झाकून मिक्स करून व्यवस्थित चणे, कारण पूर्ण जो मसाला आहे ना तो चण्याला लागला पाहिजे त्यासाठी. आणि साईड बाय साईड मी थोडंसं गरम पाणी करून घेते त्यामध्ये टाकण्यासाठी, कारण थंड पाणी टाकण्यापेक्षा ना जर गरम पाणी आपण टाकलं ना तर भाजीला टेस्ट छान येते त्यासाठी. तर गरम पाणी टाकलं, नंतर थोडीशी कस्तुरी मेथी जी आहे ना ती हाताने क्रश करून टाकलेली आहे. तर आता मी भाजीवर झाकण लावून एक 10 मिनिट शिजण्यासाठी ठेवणार आहे. तर 10 ते 15 मिनिटात भाजी शिजून जाईल.
तर आता मस्त अशी भाजी झालेली आहे आणि इथे मी आरूसाठी ताट वाढून घेत आहे, कारण आरूला ना मी स्कूलला जायच्या आधी दररोज जेवू घालूनच पाठवते. कारण काय होतं माहिती आहे का, स्कूलला गेल्याच्यानंतर मुलांचा जो जेवणाचा टाईम आहे ना तो चुकतो आणि त्यामुळे मग नंतर ते व्यवस्थित जेवण करत नाहीत. म्हणून मग सुरुवातीला थोडंसं त्यांना खाऊन पाठवलं ना तर, आणि आजकाल ना मी त्याला चहा देण्याऐवजी ना जेवूच घालते स्कूलला जायच्या आधी. त्यामुळे मग आपल्यालाही बरं वाटतं की मुलं जेवून गेले की आपल्यालाही छान वाटतं, म्हणून मग त्याला आधी जेवू घालते. आणि त्यानंतर इथे मी आरूसाठी टिफिन पॅक करून ठेवत आहे, कारण मी मला तो जोपर्यंत त्याचं जेवण वगैरे होत आहे ना तोपर्यंत टिफिन वगैरे सगळं पॅक करून ठेवेल आणि बॉटल वगैरे सगळं भरून ठेवेल. कारण आता टायमिंग सांगते, आता 8:30 वाजले होते आणि आता आरूचे जे ॲटोवाले अंकल आहेत ते येतातच, तर त्यामुळे पटकन आता त्याचं सगळं आवरून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता आज आरूला टिफिनसाठी आहे चण्याची भाजी आणि सोबतच आहे एक चपाती. नंतर आरूची बॉटल वगैरे पण मी भरून घेतलेली आहे. चला आता पटकन मी बॅगमध्ये ठेवून घेते. तर आता आरूचं जेवण वगैरे पण झालं, तर <laughs> त्याला कसं तरी मी अर्धी वगैरे चपाती खाऊ घातली आणि त्यानंतर आता तो स्कूलला जात आहे. तर आरूचं युनिफॉर्म वगैरे तुम्हाला दिसत नसेल, कारण आरूचं ॲडमिशन आम्ही नवीन स्कूलमध्ये केलं आहे. तर बाहेरून युनिफॉर्म भेटणार नाही आहे, स्कूलमधूनच देणार आहेत. त्यामुळे मग थोडा वेळ लागतो आहे, कारण त्याच्या टीचरला पण आम्ही विचारलं पण ते बोलतात की थोडा टाईम लागेल. तर त्यामुळे मग सिम्पल असेच कपडे मी आरूला घालून आम्ही पाठवत आहोत थोडे दिवस, कारण लवकरच त्याचा युनिफॉर्म येईल. आणि कसं स्कूलला मुलं जावं लागले ना तर युनिफॉर्म वगैरे घालून जातात ना तेव्हा छान वाटतं, असं विदाऊट युनिफॉर्म व्यवस्थित वाटत नाही. पण बघू कधी येतं त्याचं युनिफॉर्म. आणि त्यानंतर ना तुम्हाला इथे शिव दाखवत होते. तर आज माहिती नाही काय झालं, बाबू ना 9 वाजेपर्यंत झोपला आणि हे ना पहिल्यांदाच झाले, कारण याआधी ना कधीच बाबू 9 वाजेपर्यंत झोपला नाही. मी उठलं ना लगेच माझ्यासोबतच तो उठतो.
पण आज मस्त असा झोपला होता म्हणून मी म्हणलं चला झोपू द्या. आणि बाहेर ना खूप पाऊस चालू आहे, म्हणजे 2-3 दिवस झालं ना आमच्या इकडे भयंकर पाऊस चालू होता आणि त्यामुळे मग स्कूलला पण 25-26 तारखेला सुट्ट्या दिलेल्या होत्या. आणि आता मी आरूच्या पप्पासाठी ना ताट वगैरे वाढून घेत आहे. आणि तुमच्या इकडे पाऊस वगैरे चालू आहे की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी ताट वाढून घेतले. आताच माझा स्वयंपाक वगैरे सगळं करून झालं. आता ह्यांनी जेवण करत आहेत तर त्यांना विचारते की कसा झाला आहे स्वयंपाक ते. अहो कसं झालं स्वयंपाक?
छान.
भाजी कशी झाली? मस्त झाली. ठीक आहे, ठीक आहे, करा जेवण. तर आता ह्यांचं जेवण वगैरे झालं आणि ह्यांच्यासाठी मी टिफिन देखील पॅक केलेला आहे. आता ह्यांनी जात आहेत कामाला आणि त्यानंतर मग मी आता किचनचं आवरून घेणार आहे, कारण जोपर्यंत घरामध्ये ना सगळेजण असतात तोपर्यंत कितीही तुम्ही काम केलं ना ते मग परत रिपीट आपल्याला करावंच लागतं, कारण गर्दा वगैरे होतो. त्यामुळे मग जेव्हा ह्यांनी कामाला जातात आणि आरू स्कूलला जातो त्यानंतर मग मी माझी घरातली सगळी कामं आवरून घेत असते. आणि बाहेर ना थोडा पाऊस चालू होता म्हणून मग ह्यांनी रेनकोट वगैरे घालून जात आहेत. आताच ह्यांनी कामाला गेले आणि स्वयंपाक वगैरे सगळं काही इथं झालं होतं. तर आता किचनची क्लिनिंग करणार आहे, कारण ते सगळं क्लिनिंगचं काम जे आहे ना ते बाकी आहे, कारण आज मावशी येणार नाही आहेत, तर आज मावशीने सुट्टी घेतली आहे. त्यामुळे मग आता किचनची क्लिनिंग वगैरे भांडी वगैरे सगळं मलाच करायचे. तर चला आता पटकन भांडी वगैरे घासून घेते. आणि शिव जो आहे ना तो झोपलेला आहे, तरी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ना त्यामुळे मग दिवसभर खूप जास्त आवाज यायला लागला आहे आणि पिल्लू पण त्यामुळे झोपत नाही, कारण इतक्या जोरजोरात आवाज येतो. पण असो, आता झोपला आहे थोडासा. तर चला मी माझं घरातलं काम जे आहे ना ते आवरून घेते. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि सुरुवातीला जे काही सकाळी भांडे वगैरे घासून घेतले होते ते सगळे मी ट्रॉलीमध्ये लावून घेतले. आणि त्यानंतर ना गॅस वट्ट्यावरचे सगळे जे भांडी आहेत ते सगळे सिंकमध्ये घासण्यासाठी ठेवली. आणि दूध वगैरे ना मी नेमकंच आणलं होतं दुकानवरून, कारण सकाळचं संपलं होतं म्हणून मग ते गरम होण्यासाठी ठेवले. आणि त्यानंतर जे काही स्वयंपाक वगैरे होता ना ते सगळं मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला, कारण मग सगळी मोठी भांडी रिकामी होतात आणि मग घासायला सगळी एकत्रच पडतात त्यासाठी. आणि त्यानंतर आता मी सगळी भांडी वगैरे घासून घेत आहे. तर चला आता पटकन मी किचनमधलं सगळं आवरून घेते.
तर आता सगळी भांडी वगैरे मी घासून घेतली होती, ते सगळे धुवून घेत आहे. आणि 2-3 दिवस झालं ना आमच्या इकडे पाणीच आलं नाही, म्हणजे जे यूज करण्यासाठी पाणी येतं ना तो आलंच नाही, म्हणून मग सगळी कामं अशी ना अटकून पडली होती. म्हणजे कोणतंच काम पटकन होत नव्हतं, कारण कोणतंही काम वगैरे आपल्याला करायचं असेल तर पाण्याचा म्हणजे वापर होतोच, पाणी लागतंच, तर त्यामुळे. आणि घरी ना मी थोडं एक्स्ट्रा पाणी असं स्टोअर करून ठेवत असते, म्हणजे बाहेर घराच्या बाहेर एक टाकी आहे 300 लिटरची, तर त्यामध्ये मी भरून ठेवत असते. तर फायनली त्या टाकीचा आज वापर झाला, म्हणजे त्यातलं पाणी मी घेतलं भांडी धुण्यासाठी. आणि कसं आपल्याला सवय असते ना नळाखालीच पटकन भांडी वगैरे धुण्याचं, त्यामुळे मग थोडंसं अवघड जात होतं, पण म्हणलं असतो सगळी भांडी वगैरे मी धुवून घेत आहे आता. तर चला आता पटकन सगळी भांडी वगैरे धुवून घेते. आणि शिव पण उठला होता, कारण खूप वेळ झाला बाबू आज झोपला आणि बऱ्यापैकी माझी सगळी कामं झाली होती. तर चला आता बाळाला मी थोडंसं घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीची सगळी कामं करून घेणार आहे.
तर आता सगळी भांडी वगैरे मी घासून घेतली आणि त्यानंतर ना गॅस पण व्यवस्थित क्लीन करून घेतला, म्हणजे घासून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बर्नर्स वगैरे सगळे मी काढून ठेवले होते, कारण त्यामध्ये पाणी वगैरे गेलं ना तर मग गॅस ना स्लो चालतो त्यासाठी. आणि त्यानंतर ना गॅस ओटा पण मी व्यवस्थित साबणानं चांगला घासून घेतला आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं. वायपरने सगळं पाणी वगैरे तिथलं काढून घेतलं आणि ज्या गॅसच्या कड्या आहेत ना त्यासुद्धा घासून घेतल्या. आणि जेव्हा पूर्ण गॅस ओट्यावरचं सगळं क्लीन करून होऊन जातं ना, त्यानंतर मग ज्या स्टाईल आहेत ना ओट्याच्या बाजूच्या, तर त्या पण मी थोड्याशा क्लीन करून घेते. तर त्या पण मी व्यवस्थित घासून धुवून घेतलेल्या आहेत. आणि माझा जो किचन काउंटर टॉप आहे तो खूप लहान आहे, त्यासाठी मग सगळे भांडे वगैरे दुसऱ्या काउंटर टॉपवर ठेवले. आणि त्यानंतर इकडल्या साईडचा पण गॅस ओटा पूर्ण घासून घेतला आणि तिथल्या स्टाईल पण व्यवस्थित घासून वगैरे घेतला. आता पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आता किचन काउंटर टॉप पूर्ण क्लीन झाला की त्यानंतर जे कॅबिनेट्स आहेत ना तर ते पण मी व्यवस्थित पुसून घेतलं, कारण त्याला पण दररोज आपण म्हणजे डब्बा वगैरे घेत असतो, मसाल्याचा डब्बा असो किंवा मग बरण्या वगैरे आपल्याला स्वयंपाक करताना लागतात, तर त्यावेळेस ना आपले हात वगैरे तसेच लागतात, म्हणून ते पण घाण होतात. तर त्यासाठी मग मी सगळे जे कॅबिनेट वगैरे आहेत, ट्रॉलेज आहेत, त्या एकदा पुसून घेतल्या. आणि त्यानंतर सिंक घासायचं राहिलं होतं, तर लास्टला सिंक पण व्यवस्थित घासून घेतलं. नंतर वायपर वगैरे जे असतं ना, जे आपल्याला साफसफाई करताना लागतं काउंटर टॉपवरची, तर ते देखील मी क्लीन करून घेतलं. नंतर मगा असो किंवा मग लिक्विड असतं जे हात वगैरे धुण्यासाठी वापरतात, तर ते पण बॉटल वगैरे मी थोडीशी क्लीन करून घेतली आणि अशा पद्धतीने ठेवलेला आहे. तर त्यानंतर परत एकदा थोडंसं पाणी वगैरे टाकून सगळं क्लीन करून घेतलं आहे. तर आता फायनली माझं किचनमधलं सगळं आवरून झालं आहे आणि तुम्ही ते बघू शकता. सगळं किचन जेव्हा आपण क्लीन करतो तेव्हा दुपारच्या वेळेस किंवा मग संध्याकाळी आपण स्वयंपाक वगैरे बनवतो ना, तर त्यावेळेस छान वाटतं किचन क्लीन पाहून. तर सगळं किचनमधलं आवरलं आणि तेवढ्यातच आरूच्या स्कूलमधनं फोन आला होता. आरूची जी स्कूल आहे ती लवकर सुटणार आहे आणि बाहेर पण खूप जास्त पाऊस चालू होता. तर मग आम्ही जेव्हा गेलो त्यानंतर पाऊस थांबला. मग आरूला मी स्कूलमधनं घेऊन आले. आमच्या बाजूवाल्या ताई पण त्यांचे पण मुलं आहेत, मग आम्ही दोघी मिळून गेलो आणि मग आरूला स्कूलमधनं आणलं. आणि त्या
आताच मी घरी आले, तर आयुषला स्कूलमधनं आणले. तर चला आता मी भेटणार तुम्हाला 5 वाजता, कारण आता घरातलं थोडंसं काम राहिलं तर करायचं आहे.
तर आत्ताच आम्ही घरी आलो आणि तुम्ही ते बघू शकता बघा, खूप जोरात पाऊस चालू होता. बरं झालं घरी आल्याच्यानंतर पाऊस चालू झाला, कारण शिवला मी घेतलेलं होतं तर छत्री वगैरे पकडायला खूप अवघड जात होतं.
काय करायला आरू?
अभ्यास.
अभ्यास? काय काय होमवर्क दिला टीचरने?
टीचरनी हे वाला होमवर्क दिला.
ते वाला होमवर्क दिला?
2 टाइम.
2 टाइम?
हां.
ठीक आहे, ठीक आहे, कर होमवर्क. हा
आणि हे खालचं बी करायचं.
ठीक आहे, करा अभ्यास कर.
तर आता मी तुम्हाला भेटत आहे सायंकाळी 5 वाजता आणि बाबूसाठी मी वरण भात करून ठेवला होता, तर तेच मी बाळाला इथे खाऊ घालत आहे आणि आरू अभ्यास करत बसला आहे. तर TV ह्यासाठी लावली कारण शिव जेवण करत नव्हता, तर त्याला थोडंसं टीव्हीमध्ये देवाचे गाणे लावले ना तर तो बघत बघत जेवण करतो म्हणून, नाही तर मग पूर्ण घरभर असं फिरतो ना खूप. तर त्यामुळे मग बाळाला आता मी जेवू घातलं. तर आता शिव इथे मस्तपैकी खेळत आहे आणि आत्ता टायमिंग सांगते, 5:30 वाजले होते. घरातली झाडझूड वगैरे सगळं माझं झालं होतं आणि आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला. तर नंतर मी बाळाला आता झोपी घालत होते, कारण त्याचं जेवण वगैरे झालं होतं. तर म्हणलं चला बाळाला आता झोपी घालूयात, कारण मला स्वयंपाक पण करायचा होता.
तू शिवा कुठे चालला? बुवा बुवा इकडं बुवा बुवा, मी बघितलं शिवला, मी बघितलं बघितलं मम्मानी. काय करायला तू बघू? बलून खेळायला. हा इकडं सोफ्याच्या मागे येऊन बलून खेळायला आहे ना शिवा? शिव तू काय करायला मा सोफ्याच्या मागे येऊन बलून खेळायला बाय.
तर आता टायमिंग सांगते, आत्ता वाजले होते 6:30 आणि पिल्लूला मी झोपी घातलं, कारण मला आता स्वयंपाक वगैरे बनवायचा होता आणि आरूला पण भूक लागली होती त्यासाठी. तर इथे सुरुवातीला मी कांदा वगैरे अशा पद्धतीने मोठ्या साईजचा कट करून घेत आहे आणि आज मी बनवणार आहे मसाले भात आणि त्यासाठी मग सगळी चॉपिंग वगैरे मी सुरुवातीला करून घेते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर इथे तुम्ही बघू शकता मी बटाटे अशा पद्धतीने चॉप केलेत, मिरच्या घेतल्यात, आलं आणि लसणाची पेस्ट घेतली, नंतर टोमॅटो घेतले, 2 तेजपान, 2 दालचिनी आणि 1 इलायची अशी घेतलेली आहे. तर चला आता पटकन आपण मसाले भात बनवून घेऊयात. तर आज मी हिरवा वाटाण्याचा मसाले भात बनवणार आहे.
जे मार्केटमध्ये कच्चा भेटतो ना ते बघा. तर मी सकाळी भिजत ठेवले होते वाटाणे. तर सकाळी वाटाणे मी भिजू घातले आणि त्यानंतर कुकरमध्ये एक सिटी करून घेतली. आणि आता मी बनवत आहे वाटाणे मसाले भात. तर ही रेसिपी खूप छान आहे आणि खूप सिम्पल आहे, म्हणजे स्पेशली डिनरसाठी तुम्ही बनवू शकता. एक हलकं फुलकं जेवण मस्त होतं. तर सुरुवातीला मी कुकरमध्ये तेल टाकलं, त्यानंतर जिरे टाकलेत, मोहरी वगैरे टाकायची नाही आहे. आणि 2 तेजपान, 2 दालचिनी, 1 इलायची, त्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट टाकली, चांगली शिजू दिली. नंतर कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा तेलामध्ये फ्राय झाला की त्यानंतर मिरच्या टाकायच्या, टोमॅटो टाकायचा आणि जे चॉप केलेले बटाटे आहेत ते यामध्ये टाकायचं आणि जो हिरवा वाटाणा आपण शिजून घेतला होता तेही यामध्ये टाकायचा आणि आता छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 ते 7 मिनिट झाकण लावून ठेवायचं, जेणेकरून हे जे भाज्या वगैरे आहेत ते छान शिजतील त्यासाठी. आणि एक 5 मिनिट मी ठेवलं. त्यानंतर जे काही ड्राय मसाले आहेत ते मी यामध्ये ॲड केले. तर सुरुवातीला कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलं, हळद टाकला आणि थोडासा बिर्याणी मसाला यामध्ये मी ॲड केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता छान असं मिक्स करून घेतलं. आता झाकण लावून 1-2 मिनिट मी तसंच ठेवलं आहे, कारण भाज्या वगैरे चांगल्या शिजाव्यात त्यासाठी. आणि तोपर्यंत ना शिव पण उठला होता, तर तो पण माझ्याकडे आला किचनमध्ये. तर आता तांदूळ त्यामध्ये टाकले. तर तांदूळ 2 ते 3 पाण्यामध्ये सुरुवातीला मी स्वच्छ धुवून घेतले आणि टाकल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये 1.5 तांब्या पाणी टाकले मी आणि पाणी टाकल्याच्या नंतर परत एकदा मिक्स करून घेतले आणि आता एक शिट्टी झाल्याच्या नंतर 10 मिनिट ठेवायचं आहे आणि बस तर 10 मिनिटामध्ये आपला मसाले भात रेडी. तर आता 10 वाजले होते आणि ह्यांनी देखील कामावरून आले आणि त्यानंतर ना इथे मी ना म्हणजे 2 ना डॉग आले होते दारामध्ये. तर मला वाटलं की त्यांना भूक वगैरे लागली आहे काय की, कारण जेव्हा पण त्यांना भूक लागते ना तर ते दारामध्ये येऊन उभं टाकतात, म्हणून मग त्यांना मी थोडी चपाती दिली, पण त्यांनी ते खाल्ली नाही, म्हणून मग जे टोस्ट असतात ना ते त्यांना खायला दिले, तर मग ते खात होते बघा. आणि त्यानंतर आता आम्ही जेवण वगैरे करून घेणार आहोत. तर आमचं ना जेवण थोडंसं लेटच होतं, कारण ह्यांनी उशिरा येतात आणि मग मला एकटीला जेवण वगैरे करावंसं वाटत नाही. आणि बाकी आरूला मी जेवण वगैरे जेवू घातलं आणि तो झोपलाही देखील, कारण त्याची दुसऱ्या दिवशी स्कूल असते, म्हणून मग त्याला थोडं लवकरच झोपी घालते. आणि इथे बघू शकता पिल्लू तुम्ही, तर जेव्हा पण पप्पा येतात ना तर पिल्लू इथेच उभं राहतो, ते ह्यांनी ना आतमध्ये येईपर्यंत. आणि भलेही मी कितीही सांभाळू दे त्याला, पण जेव्हा पप्पा येतील ना तेव्हा तो अजिबात माझ्याकडे येत नाही. आणि कुणाकुणाच्या मुलं असं करतात मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि मागचा जो ब्लॉग टाकला होता ना मी ॲनिव्हर्सरीचा, तर त्या ब्लॉगला तुम्ही शुभेच्छा दिलेल्या ॲनिव्हर्सरीसाठी, तर सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या आणि असाच सपोर्ट करा ताईंनो. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान असा मसाले भात झालेला आहे हिरवा वाटाण्याचा. तर तुम्हीही नक्की करून पहा ताईंनो. आणि मस्त गरम गरम आता आम्ही जेवण करून घेतो. तर मस्त लिंबू वगैरे मी कापून घेतले, कांदा वगैरे पण त्यांना दिलेला आहे. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करतो. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करा, त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल आणि व्हिडिओ तुम्ही जेव्हा पण मी टाकेल तेव्हा तुम्ही पाहू शकाल. तर परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.